सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
शेगाव खामगाव रोडवरील सुप्रीम लॉजवर राजरोसपणे सुरू असलेल्या स्त्रियांचे अनैतिक व्यापारावर शहर पोलिसांनी छापा मारला असता परजिल्ह्यातील तीन महिला व आठ आंबट शौकीनास पोलिसांनी पकडले असून त्यांच्याजवळून 3,11,520 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची घटना दिनांक 9 जून 2024 रोजी दुपारी घडली. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की, शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे ठाणेदार हेमंत ठाकरे यांनी पोलीस स्टाफ व शासकीय पंचासमक्ष सुप्रीम लॉजवर छापा टाकला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक आशिष गंद्रे, पोलीस स्टेशन शेगाव यांनी शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असता शहर पोलिसांनी उपरोक्त स्त्रियांचे अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अन्वये होत असल्याने त्यांच्याविरुद्ध अप नंबर 330/24, कलम 3, 4, 5, स्त्रियांचे अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 अन्वये गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे हे करीत आहेत. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.